हाय गाईस, तर आम्ही आज बऱ्याच दिवसांना आमची पूर्ण फॅमिली आलेली आहे. माया आहे, मायाचा पप्पा आहे, शंभू आहे आणि आम्ही सगळी फॅमिली आज निवांत गावात आलेलो आहे. का आलेलो आहे? कारण आज ह्यांना सुट्टी होती ना, त्याच्यामुळं. मग गॅसची शेगडी पण नीट करायची होती, म्हणून पण आम्ही आलो होतो. आणि शेगडी नीट केली आणि मायाला शाळेचा बूट घ्यायचा होता. मग तसंच मला एक एक लशी प्यावं, लशी पण घेतली. कोल्ड कॉफी हिला कसली. तर पहिल्यांदाच आम्ही पूर्ण फॅमिली, पहिले यायचो पण आता एवढ्यात. तर चला, कशी वाटते आमची फॅमिली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता गॅसची शेगडी नीट करून घेऊन जायचं. शंभूचं सगळं नाक बी भरलंय. मायाची कोल्ड कॉफी येते अजून. दाढने मला खायला येत नाही काय, लय अवघड आहे, झोंबत आहे दाढ. त्यांचे नाक कसे भरले ते.
असं फोटो काढ की. असं कर.
आम्ही कॉफी घेतली, आम्ही काय लशी घेतली, मायानं कॉफी घेतली.
तिचे डिझाईन बघूनच वतले त्यात.
वड माया.
तिचे डिझाईन बघूनच वतले त्यात. ते वतते ते कापडाचं डिझाईन.
डिझाईन बघून वाटतं ते
बघ काय म्हणतात कापडाची डिझाईन.
छान आहे. शंभूचं पप्पा म्हणतात, ही जी डिझाईन आहे का, ही लोक काय करतात, आपल्या अंगावर कसले कपडे ते बघतात आणि मग कपड्याची जशी डिझाईन आहे तशी कॉपीची डिझाईन करतात. मायाला म्हणतात तुझ्या कपड्याची डिझाईन बघितली, मग कपड्याची जशी डिझाईन आहे तशी त्या कॉपीवर डिझाईन केली मी.
इकडे दाख मला, मला दाख.
हा चालेल.
ते काय ग पांढरं पांढरं?
शाबूचं वडं घेतलंय.
होय, पांढरं पांढरं काय?
हं? काय माहिती काहीतरी असं
दही आहे का? दही धुळून असं
दही नाही ताक असा.
ताकच असं नाही, मला तर दही वाट.
शाबूचा वडा पण घेतलाय मी. खायचा तुला?